ऊ काढ रोज.
क्लिअरिटी कशी आहे आणि तुला चांगली नाही म्हणतो, बघितलं का?
ऊ बारा काढ रोज कस. एक नंबर क्वालिटी.
हा, मग तिकडचं काही लग्नाचं फिग्नाचं झालं बरं काही सगळं. मग होता माझ्या भाचीचा कार्यक्रम.
रस प्यायलाय ना.
ह्या भाचीचं नाही, दुसऱ्या. ती असेल तिकडं घरात भांडे फिंडे धुत असेल, नाहीतर लेकरं बघत असेल. मग त्यांचं होतं काल कार्यक्रम. त्यांनी आम्हाला काल बोलवलेलं होतं जेवायला. मग रात्री काय आम्हाला ते सगळं देवदर्शन करून परत यायला जमलंच नाही. तिथं परत आणखी सत्यनारायणाची पूजा वगैरे घातलेली त्यांनी, मग उशीर झाला. ती माझी बहीण आहे बसलेली पलीकडली, बाकीच्या बहिणी काय नाही यायला. ती बहीण आहे, ही भाची आहे, दुसऱ्या बहिणीची पोरगी आहे ही. तर ह्यो आमचा जावई, ह्या भाचीचा नवरा.
टकला.
तिकडं पडलेला एक भाचा आहे, तिकडं उभा आहे तो एक भाचा आहे. आणि ही आपली रोशनी, ही काय व्हिडिओत असतेच, त्रिशा सोबत असते ती. ते ताई बसलेले आहे, ते आमच्या भाचीची सासू आहे. मग त्यांचा कार्यक्रम, त्या निमित्तानं आम्ही आलो एकत्र. आता जिच्या घरी आलोय तीच गायब झाली, कुठं गेली की दाखवलं असतं. मग त्यांनी राग राग करत होते, रात्री नाही आलं नाही आलं म्हणून. ह्यांनी पण सगळ्यांनी आलेत हे पोरं वगैरे, म्हणायला लागले मामा ये ये. अरे तो खाली मरून जाईल की दबून. अरे उठ की, अरे जेवण केलंय त्यानं पोटभर, पोट फुटल रे बाबा.
गांडे पर बेस मरू तर आता बी मर जावंच का, आता बी दब जावंच काय, असं हाडका लाग निकाल.
<laughs> तुझा प्लॅन काय नेमका? त्याचा काटा काढायचा चालू आहे का? अरे बघा,
आय भाऊ कना करायची.
देखा
म्हणजे ती माझी भाची म्हणते उठ रे बाबा बाजूला, पोट फोडशील असं. <laughs>
हे आमचं मेवना हातबटी पिऊ.
मेवना दारू पेलाय तर ड्रिंक करतोय. त्याला कितीतरी सांगितलं तरी नाही ऐकत, काय नाही.
प्यायला लागतंय.
थांब रे बाबा.
यावं लागतंय. टकला दाजी आल्यावर यावं लागतंय.
दोन दोन बारक्या बारक्या पोरी आहेत त्या, त्याला म्हटलं नको पेत जाऊ, तो काय ऐकत नाही.
भाई, ए भाऊ, यावं लागतंय.
इकडे एक असा सुस्तीत पडलाय, इकडं हाय हॅलो तरी कर. हा पहिला असायचा माझ्यासोबत व्हिडिओत सारखा, कधी पण दिसायचा तो. आता काही दिवसापासनं त्यांनी कामाला बाहेर गेलेत, ते तिकडंच राहिल्यात.
तू मामा हमार मामा भांजे
मग तुमच्या वहिनीला म्हटलं चल, पण ती काय म्हणली, आता कसं होतं की तिकडं आम्ही का नाही, तिकडं पाहुणे खूप होते. अरे जरा शांत बसा की र.
ए भाऊ, उम्या बिना लाईट जोड दे शिलोक, ए शिलोक, ए शिलोक,
हे श्लोकला दे की इकडे दाखव असं तोंड कर. त्याचं नाव श्लोक मी ठेवलंय, म्हणजे निकिता आपल्याकडे आलेली होती ना, त्यामुळं ह्या बाळाचं नाव मी ठेवलंय श्लोक म्हणून.
ए शिलोक, ए सर, ए शिलोक, ए उम्या बिना लाईट जोड दे नी. वायर छोड नाको तो कर नाको.
मग त्यांनी तेच नाव कन्फर्म केलं की श्लोकच ठेवायचं आहे म्हणून.
तो डायरेक्ट मार दे आकडा उचल फिटस शिलोक हाय.
मी परत म्हटलं पण तुम्हाला चेंज करायचं असेल तर करा, नका तोच. अजून तुमची माणसं म्हटलं, जावईला बोललो तुमच्या ताई वगैरे कोणतं नाव ठेवणार असतील तर ते पण ठेवू शकता.
वाढा लाईट
अरे झोपू दे ना रताळ्या. आणि त्यांनी तेच नाव ठेवलं.
मोटाड मात्र
ऊन लागायला आधीच तर उन्हाळा आहे.
मग तिथं काय झालेलं की लग्नात कपडे वगैरे ते आम्ही तसेच जे काढायचो ना त्या बॅगेत टाकायचो. मग ते खूप कपडे आणि ते झालेत. मग त्यामुळं तुमची वहिनी काय आली नाही, ती तिचं चालू आहे कपडे फिपडे धुवायचं. मी आलो, मी खाल्लं असेल फक्त अर्धी भाकर. मी काय ते मटण खाऊन आधीच तर मला कंटाळा आलाय.
नजर लाग जाय याडी नजर काढान दे.
म्हटलं एवढंसं खाल्ला मी थोडासा.
ए उठ रे उठ.
राग करत होते ना, त्यांनी म्हणायला लागले आम्ही सगळे आलो, तू तुझ्या घरी काय पण.
देखलं नाही अरे देखलं जावलो चुमा ए अरे उठ.
अरे थांब ना बाल्या,
पप्पा काय लाईट जोड आईस्क्रीम आईस्क्रीम खादी.
अरे थांब ना. आम्ही तुझ्या घरी म्हणजे तुझ्या प्रत्येक शब्दाला मान ठेवतो आणि तू इकडं नाही येत असं म्हटल्यावर गडबडीनं आलोय आणि त्यांचं पण मन समाधान झालंय.
आईस्क्रीम आलो. कतरा लावायचं?
माझी बहीण ना खाणं ना पिणं, तिला सगळे भांडे धुवायला लावायली ती पोरकी, नुसतं भांडी घासू घासून कंटाळली.
देतो.
आता तिला घेऊन जाणार आहे घरी परत जाता जाता.
नजर लाग नजर काढ.
आपल्या म्हणजे गावात राहत्यात ना त्यांनी. हे आपलं हे बघा, हे गाव ही आहे म्हणजे भाची राहते ती इथून माग, आणि आपलं गाव ते बघा दिसतोय ना.
हा
निकिता थांब ग, थांबा, या मोबाईल मध्ये उलट दिसतो ना त्यामुळं. म्हणजे अर्धा किलोमीटरच आहे. ब्राईट हे दिसत नाही, ऊन पडतोय त्यामुळं. असा पकडला तर दिसत. मग यांनी काय झालंय, मटण खाल्लंय पोटभर, ह्यांना आले आता सुस्ती, झोप लागायली. एक एक नुसतं डोळा बंद करून पडत्यात. हा म्हणतोय याला तू थंडा मागव, हा म्हणतो त्याला तू थंडा मागव, तो म्हणतो मला तू मागव, पुन्हा मी म्हणणार त्याला तू मागव, तसं चालू आहे. उगा हसी मजाक. शंभू झोपली रे बाबा, ये इकडं बस. झालंय अरे त्यानं ते मोगराचा नाही का गाणं सुपरहिट, रस प्यायला म्हणलं माय, अचानक लावलंय. जावाईनं आणलाय हा नवा फोन, आता जावाईकडून मिळणार आहे पार्टी. जावाईनं पार्टी दिली नाही तर त्यांचा पोरगा आपण किडनॅप करून जायचा. कुठे गेला बाल्या, बरोबर?
बरोबर आहे.
हा मग बघा, मोबाईलची पार्टी द्यायची का श्लोकला आम्ही पळवून नेऊ, काय परवडाल तुम्हाला?
हा, एक स्प्राईटची बाटली
स्प्राईट
किंवा एवढी जरी आणली तरी जमत.
बारकी ते तू पितो ते मागवू नको, आम्ही पिऊ तो मागवा.
<laughs> तुम्ही
कोण आलाय रे तो?
पोलीस पाटल्यास
नाही रे बाबा, तो पलीकडला.
मोठ्या
म्हणजे आपण त्या दिवशी आपले भांडणं वगैरे झालेले बघा. आणि पोलीस पाटला थांबते तर मला याचं ते रस प्यायला येईल बाबा. मला टोटल आहे त्या, ए शांत स्टॉप, मला टोटल आहे त्या 5 बहिणी.
म्हणला
<clears throat> ती एक यांची आई एक्सपायर झालेले आहे, म्हणजे ह्या भाचीची. हे तिघ भाऊ भाऊ बहीण आहेत. ही हा पडलेला बेवडा आणि तो, ह्यांच्या दोघांच्या बायका नाही तर म्हणजे फॅमिली लय मोठी आहे आमची, एका व्हिडिओत बसणार पण नाही तेवढी.
लादर मार लादर मारो बेवडा.
ते दुसऱ्या बहिणींचे काय ते आले नाही, ते लातूरला आहे त्या लांब आत्ताच गेलेत. काय झालं कोणाला बोलायला? <laughs> पुढे केन घाल रोची चोरी केलीच नाही. वो चोरी मुंड्याला कंट्रोल करत हम. रोशनी, ए यार, तेवढं हलवू नको ना. अरे खाल्ल्याला निघल ना बाबा त्याच्या तोंडात बाहेर.
चाल चाल माकडे आता.
बघा तसला मामा आहे तिचा.
अगं मार्क नाव सर काय बापू आहे.
अजून एक भाचा राहिलाय बिगर लग्नाचा, त्याचं लग्न आता करायचंय. अरे त्याच्यासाठी पोरगी बघ ना आवीसाठी. कधी लंगडी खुळी असू दे पण संस्कारी असावी.
लंगडी आहे, खुळी आहे.
दोनच पायाशी असावी, नाहीतर तू बघशील चार पायाची. मला लय वाईट वाटत होतं रात्री इकडं आलो नाही तेव्हा, कारण तुझा वय रागात असा फोन कट करत होता. हा नका येऊ म्हणे, आम्ही येतो तुमच्या एका फोनवर पळत असं.
बबड सोनू.
अरे मग त्या रस प्यायला ये वरनच मी डॉयला केलेला तो ये म्हणला माय गरमागरम चपाती खायला. मग तो पण आपले चांगल्या व्ह्यूज आल्या, 15-16 हजार व्ह्यूज आल्या त्याला युट्यूब वरती टाकल्यानंतर.
ते डका आता मग.
रस प्यायला नुसतं ये म्हणायला आणि आम्ही आल्यावर कुठं पाजायला. नुसतं तो म्हणतोय तू आण, तो म्हणतोय ते आण आणि ते आण.
तपूच तरी करा रे बाप मामा.
कुठं गेला रे त्यो? हा माझ्यासोबत नेहमी असायचा व्हिडिओ मध्ये. हा अरे मोबाईल मध्ये जरा वेगळंच दिसतंय, हा सतत असायचा.
आता बस.
आता जरा भटकलाय आमच्यापासून, तो विस्काटल्यासारखा झाला. त्या दिवशी काय झालेलं, लग्ना दिवशी बहीण आलेली मलाच माहित नाही लग्नात हाय म्हणून. मीच वाढत होतो, मी वाढून वाढून सगळा त्या पंक्तीत वाढत फिरत होतो, पण बहीण काही दिसली नव्हती. आणि ती एकदम कोपऱ्यातच बसलेली होती, पुन्हा अचानक दिसली मला. मग लाडू वगैरे बांधून दिला तिथून, म्हटलं ने तू पण खा, म्हणजे दाजींना वगैरे पण आणि बाबांना पण दे म्हटलं. आणि मग पोरीला घेऊन आलते रोशनीला बारक्या. कुठे गेली रोशनी?
ए याडी फ्राईट मगा
56 रुपये.
<coughs> ए काय रे स्प्राईट स्प्राईट लावलाय कवापासनं?
मगा आत्रा भलं मग
म्हणलं मग
तू 10 रुपये.
बंद करा ते तुमचं स्प्राईट आणि फ्राईट.
50.
थक लय दिवसानं भेटलोय आम्ही, असं एकत्र आलोय आज. त्या दिवशी आपल्या कार्यक्रमाला कोण आलतं आणि कोण नाही असं झालतं. आणि हा पेलेला, त्यामुळं सगळा काही आमचा मूडच ऑफ होता. बरं हा पेलेला र, हा बोट जरा चुकीनं जातोय र, म्हणजे हात मोबाईल उलटा दिसतोय रे मोबाईल मध्ये. तो आता इकडून झोपला पण मोबाईल मध्ये इकडून झोपल्यासारखं वाटतंय.
बरोबर बर बर बर.
मी याला हात करतोय, हा पेलेला त्या दिवशी, असं समजलं? हा चला चला जायचंय मला आता घरी.
हा हाच हाच पेराला आणि हाच पाजलेला.
चला जावई बापू घरी आमच्या.
मला जायचं इकडं घाटांगरीला.
कुणीकडं जाशील 2-4 आठवड्यानं.
घाटांगरी जिंदाबाद.
कामाचं असली हवा या पोराला, नुसतं काम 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 कामच करतो. सासरान जावई आम्ही दोघं.
कत डवच रोज देख.
चांगलं आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या माझ्या भाचीला आई नसल्यामुळे आम्ही तिला जास्त लक्ष देतो. आता तिनं आईनं तिची नाही म्हटलं की इमोशनल झालती ती, म्हणून मी स्टॉप केला विषय. मग यांचं ते आपणच असं जमवलं केलं, आपणच लग्न केलं. तसं पोरगा पण आपल्याला चांगलाच भेटला हाय बरा. कधी कधी सटकून जाती त्याची, म्हणजे जरा येड्यागत करतो. <laughs> काय नाही हो, उग मजाक करतो, मजाक करतो.
दगड मारतो दगड.
मित्रासारखं राहतो आम्ही.